महायुतीचे नेते निर्णय घेतील ठाणे जिल्ह्यात नऊ आमदार भाजपचे आणि शिवसेनेचे सहा आमदार आहेत कुठल्याही पक्षाला वाटते आमचा पालकमंत्री व्हावा ठाणे जिल्ह्यातील पालकमंत्री असावा अशी रास्त अपेक्षा पक्ष ठरवत असतो ज्या ज्यावेळी जे वाटते ती जबाबदारी त्या पक्ष व्यक्तीला देत असतो पक्ष सर्वांना सामावून घेण्याचे प्रयत्न करत असतो हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करावी आरोपी जेरबंद केले पाहिजेत याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची बांजू मांडलेली आहे त्याला माझे अनुमोदन आहे संविधान विषय आणि इतर ठिकाणी त्यांचे आंदोलन सुरू आहे त्याप्रमाणे जर त्यांनी अशा प्रकारची भेट दिली असेल तर त्यात आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही येऊरमध्ये आम्ही अनेक अनधिकृत बांधकामे आहेत त्यांच्याकडे फायर ब्रिगेडचे प्रमाणपत्र सुद्धा नाही प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करण्याची गरज आहे कायमस्वरूपी ध्व धाक बसावी अशी कारवाई प्रशासनाने करावी येऊरसारख्या निसर्गरम्य परिसर उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू झालं आहे त्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे नाताळ आहे थर्टी फर्स्ट आहे यासाठी येऊर मध्ये जोरदार तयारी जी आहे हॉटेल मालक असतील धाबे चालकांची सुरू झाली पुन्हा एकदा मद्यपीचा धिंगारा त्या ठिकाणी दिसणार त्यामुळे स्थानिक नागरिक असतील परिवारप्रेमी जे आहेत है ते हैराण झालेले आहेत अनेकदा तुम्ही विधानसभेत या विरोधात आवाज उठवला येऊर मध्ये वेळोवेळी म्हणजे तिथली अनधिकृत बंगले असतील तिथली अनधिकृत हॉटेल्स असतील अह तिथे फायरचं पण लायसन नाहीये कुठल्या हॉटेलला त्याच्यावर तुम्ही कारवाई का नाही करत त्याच्यावर का नाही तुम्ही आक्षेप घेतला जात आणि त्याच्यामुळे कुठेतरी आता प्रशासनाने कठोरपणे त्या ठिकाणी भूमिका घेण्याची गरज आहे आता असं झालेलं आहे की लोकांना वाटतं की हे आता असंच चालत राहणार आहे तिथले वन्यजीव तिथले पुष्प तिथे तिथे होणारा आवाज तिथे होणारी बांधकामं ती आणि या पंचवीस डिसेंबरच्या निमित्ताने किंवा या विकेंडच्या निमित्ताने देखील तिथे ज्या पद्धतीने येऊर जे आहे ते वेठीस धरलं जाते याच्यावर कठोरपणे आक्षेप घेतला पाहिजे त्याच्यावर कठोरपणे कारवाई केली गेली पाहिजे कारवाईची नुसती आपली ज्याला म्हणता येईल की मुलामात चा, चालणार नाही वरवरची कारवाई चालणार नाही की कायमस्वरूपी एक धाक बसेल अशा प्रकारची त्या त्या एजन्सीजनी मग पोलीस यंत्रणा असेल शासकीय यंत्रणा असेल महापालिका असेल यांनी कठोरपणे कारवाई केली पाहिजे आणि हा जो काही गोंधळ येऊरला चालू आहे किंवा येऊरचा दुरुपयोग चालू आहे इतक्या सुंदर निसर्गरम्य परिसराचा तो उद्ध्वस्त करण्याचं जे चालू आहे तर त्या त्या पर्यावरणाला देखील त्याच्यामुळे दे धोका निर्माण झालेला आहे अनेक वेळेला आम्ही प्लास्टिकमुक्त येऊर काचमुक्त येऊर म्हणून लोकांना घेऊन ते साफसफाई करायला जातो परंतु हे होताच कामाने मुळामध्ये आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये प्रशासनाने अत्यंत कोणाचाही मुलाईजा न ठेवता कठोरपणे त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे कठोर कारवाई करण्याची गरज आहे सर मागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना बोल्डोजर म्हणून कारवाई केली होती पुन्हा त्या ठिकाणी राहिले पुन्हा आवाज खर तर पोलिसांनी एक पोस्टर लावलेला आहे की सहा वाजता येऊन पूर्णपणे पर्यटकांसाठी बंद दुसऱ्या सकाळी पण अशी परिस्थिती दिसत नाही म्हणूनच मी आपल्याला म्हटलं की नुसतं तोंड देखल वरवरची कोणीतरी आवाज उठवला पर्यावरण वाद्यांनी आवाज उठवला किंवा नागरिकांनी आवाज उठवला म्हणून आपलं वरवरची तोंड देखली कारवाई जी आहे ती आता लोकांना कळायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे मनापासून जे ते पॉलिटिकल विल पण त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे तुमची इच्छाशक्ती फार महत्वाची आहे आणि त्या अनुसरून कारवाई होणं ही अत्यंत गरज आहे आणि ही ठाणेकरांची मागणी देखील आहे okay, नाही हेमंत परांजपे हे, हे खूप जुने कार्यकर्ते आहेत मलाही माहिती आहे कारण मी जिल्हाभर काम करत होतो आणि त्याच्यामुळे पण जो काही हल्ला झाला आहे त्याचे ताबडतोब शहानिसा झाला पाहिजे हल्लेखोरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अटक झाली पाहिजे सी सी फुटेज आहे आणि त्याच्यामुळे माझी मागणी आहे की आता चोवीस तास उलटून गेलेले आहेत आरोपी जाहे जे आहेत ते जे मारहाण करणारे त्याच्या पाठीमागेचं काय कारण आहे हे सगळं जे आहे ते तातडीने त्याचा शोध झाला पाहिजे आणि जे आरोपी आहेत जे मारहाण करणारे त्यांना जेरबंद केलं गेलं पाहिजे गेल्या काही दिवसांच नाही मराठी वाद देखील पाहायला मिळतोय कल्याण असेल ठाणे असेल मुंबई असेल काय सांगा याच्यावरती कारवाई दिलेले आहेत नाही नाही त्यांची भूमिका जी आहे ती सभागृहात पण त्यांनी ती मांडली आणि अतिशय रोखठोकपणे अतिशय चांगल्या योग्य अशा शब्दात मांडलेली आहे आणि त्यामुळे त्या भूमिकेला निश्चितपणे माझं अनुमोदन आहे आणि ते स्वीकार या भूमिका आहे की अशा प्रकारचा फक्त एवढंच आहे त्यांनी हे देखील मांडलेलं आहे की हे तर राजकारण करू नये आमची भूमिका जी आहे ती आम्ही रास्तपणे कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारची घेऊ आणि त्याला निश्चितपणे आमच्या आमचा अनुभूत आहे राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षाचे ते नेते आहेत संविधान हा विषय घेऊन ई व्ही एमपर्यंत त्यांचं भाष्य चालू आहे त्यांची भूमिका चालू आहे त्यांची आंदोलनं चालू आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी जर अशा प्रकारची जर भेट दिली असेल तर म्हणजे याच्यामध्ये आम्ही काही आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही